SMयोजनागुरु YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता दुपारी 2 वाजता जमा होणार. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ते म्हणजे सध्या राज्यामध्ये सणासुदीचे दिवस सुरू आहेत. याच काळामध्ये शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज मिळाल्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही बातमी एक आनंदाची ठरू शकते. चला तर जाणून घेऊया पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे नवीन अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार अंतर्गत राबवण्यात येणारी प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे असल्याची नवीन अपडेट समोर आलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती 17 हप्ते म्हणजे 17 दोन्ही 34,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्गणीत जमा डीबीटी मार्फत करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांचे जो पुढचा म्हणजे 18 हप्ता आहे, त्या 18 हप्त्याची वाट बघत आहेत. मात्र पीएम किसानच्या यादीत जर नाव असूनही शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही, तर कारण या योजनेच्या आवश्यक अटी आणि शर्ती ही पूर्ण करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे काम करा तरच जमा होतील खात्यात पैसे. तर काय कामे करायचे आहेत तर आपण जाणून घेऊ. तर पीएम किसान महासन्मान निधीच्या लाभापासून वंचित राहायचं नसेल तर या योजनेची EKYC करणं आता अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळे EKYC जर एकदाही केली नसेल तर करून घ्या. हे जर प्रॉब्लेम दुरुस्त असेल तर जमिनीचे व्हेरिफिकेशन देखील म्हणजे लँड सेटिंग स्टेटसचा जो प्रॉब्लेम आहे ते दुरुस्त करणं आता अनिवार्य केलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, EKYCचा जर प्रॉब्लेम असेल तर कशा पद्धतीने तो दुरुस्त करायचा? तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा हप्ता मिळत नसेल तर तुम्हाला EKYC पूर्ण करणे गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरबसल्या OTP द्वारे तुम्ही EKYC करू शकता. EKYC करण्यासाठी खालील पद्धतीचा वापर करा. सर्वात प्रथम तुम्ही अधिकृत वेबसाईटला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा, वेबसाईटवर क्लिक करा, पेजवर जा, EKYC पर्याय निवडा. पर्याय निवडल्याच्या नंतर EKYC पेजवर जाऊन तुमचा आधार क्रमांक जो आहे, आधारला मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याचा OTP register करा. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर एक OTP तिथे भरा. OTP भरल्यानंतर सबमिटवर क्लिक करा आणि EKYC झालेली तुम्हाला एक मेसेज येईल. तर शेतकरी मित्रांनो, इतक्या सुलभ आणि सोप्या पद्धतीने तुम्ही जो हप्त्याचा EKYC आहे तुम्ही करू शकता पीएम किसान महासन्मान निधी योजनेची. तर शेतकरी मित्रांनो, भारत सरकार अंतर्गत सुरू करण्यात आलेली पीएम किसान महासन्मान निधी योजनेची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्वाकांक्षी योजना बनली आहे. या योजनेच्या माध्यमातून अल्पभूधारक शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये जमा केले जातात आणि 17 हप्ते आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नसाल चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या.